दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास महिला पोलीस कॉन्स्टेबल यांनी आसरा चौक या ठिकाणी त्यांचे कर्तव्य बजावणी पूर्ण करून त्यांची ड्युटी पूर्ण झाल्यानंतर ते ड्युटी संपवून त्यांची ड्युटीवरील असलेली वॉकी टॉकी जमा करण्याकरिता शहर वाहतूक शाखेच्या कार्यालयाकडे जात असताना त्यावेळी जे होडगी रोड ईदगा मैदानाच्या जवळ ते आले असताना पाठीमागून एक आयटेन पांढऱ्या कंपनीची कार त्यांना ओव्हरटेक करून पुढे गेले आणि पुढे असलेल्या एका आयशर टेम्पोला ते धडक आणि ते धडकून पुन्हा सदरची पांढरी रंगाची जी कार होती उडून पलीकडे जाऊन उलटी झाली आणि त्या वाहनामध्ये एकूण पाच मुले प्रवास करत होते सदरची महिलाने सदरची घटना पाहिल्यानंतर पोलीस या नात्याने कर्तव्य असल्याने मदत देण्याकरिता म्हणून त्या ठिकाणी थांबले आणि त्यानंतर त्या वाहनातील पाच मुलांनी वाहनातून बाहेर येऊन त्या महिला पोलिसांशीच अपघात घडलेला आहे त्या महिला पोलिसाला शिवीगाळ तसेच महिला पोलिसाच्या अंगावरील असलेले ओढण्याचा प्रयत्न केला त्यावेळी त्या महिलेची लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य झालं अशी घटना घडल्याप्रकरणी सदरच्या महिला पोलिसाने सदर बाजार पोलीस स्टेशन येथे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता फिर्याद दिल्याने आरोपी नामे अबु सुफियान वसीम कल्याणी अल्तमश कदीर कुलेशी आनस सादिक हुसेन मडकी गौस इमाम गौस पाशा बागवान व अब्दुल्ला राहणार सर्व सोलापूर अशा पाच आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता सदर आरोपींच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम चौऱ्याहत्तर कलम शहात्तर कलम एकशे बत्तीस कलम एकशे एकोणनव्वद कलम दोनशे कलम एकशे पंचवीस तसेच मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात दा आलेला होता या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी सदर वाहनामध्ये जे टेन कार होती जी भरधाव वेगाने त्या ठिकाणी चालवली आणि निष्काळपणाने चालवून त्या ठिकाणी पोलिसांची विनयमन केला सरकारी कामात अडथळा केला अशा आरोपाखाली या पाचही आरोपींना सदर बाजार पोलिसांनी अटक केली आणि त्यांना काल सोलापूर येथील मुख्य न्यायदंड अधिकारी साहेब यांच्या कोर्टामध्ये हजर केले होते यामध्ये पोलिसांच्या वतीने आरोपींना पाच दिवसाची पोलीस कोठडी मिळण्याकरिता विनंती अर्ज रिमांड ऍप्लिकेशन सादर करण्यात आला होता एकंदरीत या प्रकरणामध्ये आम्ही आरोपींच्या वतीने हजर होऊन या ठिकाणी आरोपींची बाजू मांडली आपण पाहता की घडलेली घटना हे चौदा सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजता घडलेली आहे ज्या अर्थी एका महिलेचा विनयभंग होतो महिला पोलीस आहेत आणि त्यांचा विनयभंग होतो त्यांचा अडथळा होतो असं त्यांचं म्हणणं आहे मग त्यांनी तारखेला रात्री फिर्याद का दाखल केली नाही एक दिवसानंतर म्हणजे तारखेला रात्री वाजता त्यांनी फिर्याद दाखल केली पोलिसांना कोणी फिर्याद देण्यासाठी आढळलं होतं एकंदरीत आपण जर पाहिलं तर सर्व वर्तमानपत्र आणि इतर प्रसारमाध्यमांमध्ये चौदा तारखेची जी घटना घडली होती त्यामध्ये या आरोपींनी त्या पोलीस कर्मचाऱ्यांना वाचवत असताना त्यांची गाडी पलटी झाली म्हणून त्यांचा त्या ठिकाणी वाद झाला होता आणि जे संबंधित पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी कर्तव्यावर आले होते असं त्यांचं म्हणणं आहे तर ते दारूच्या नशेमध्ये होते अशी ही बातमी संशयास्पद असल्याची बातमी दिव्य मराठी म्हणा किंवा इतर वर्तमानपत्राच्या माध्यमातून प्रसिद्ध झाली होती त्यामुळे पोलीस प्रशासनाची या ठिकाणी प्रतिमा मलिन होत असल्याचे निदर्शनास आल्याने पोलिसांनी स्वतःची बाजू सेफ करण्याकरिता किंवा स्वतःला त्या प्रतिमेतून वाचवण्याकरिता जे आहे या आरोपींच्या विरुद्ध खोटा गुन्हा दाखल केला या ठिकाणी आरोपींच्या विरुद्ध घटना ज्यावेळी घडली त्यावेळी सदरची महिला पोलीस कॉन्स्टेबल ही ड्युटीवर नव्हती हे असं तिनं फिर्यादीमध्ये सांगितलेलं आहे कारण त्यांनी ड्युटी संपवून ते जात असताना घटना घडलेली आहे म्हणजे याचाच अर्थ काय त्यावेळेस ती ड्युटीवर नव्हते केवळ वॉकी टॉकी जमा करण्यात जात असताना घटना घडली म्हणजे ते ड्युटीवर होते असं कर्तव्याचा तो भाग नाहीये त्यामुळे ते सरकारी काम करत नव्हते त्यामुळे त्या कलमांच्या अंतर्गत लागू होत नाही एकंदरीत विनयभंगाची जी घटना आहे ही पण घटनेचं कुठलेही साक्षीदार नाहीत किंवा कुठलाही डिजिटल पुरावा नाहीये केवळ हुज्जत झाली म्हणून त्या महिलेच्या अंगावर गेल्या असं म्हणता येणार नाही एकंदरीत आपण पाहिला तर विनयभंगाची आणि सरकारी कामात अडथळाची कुठलीही घटना घडलेली नाही यामध्ये पोलिसांचं असं म्हणणं होतं की जे पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी आले होते त्यांची वाहन चोरी गेल्याबद्दल देखील दुसरी फिर्याद दाखल झालेली आहे सीआर नंबर सातशे एक्कावन प्रमाणे मग आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ज्या वेळेला सातशे एकावन्नचा सी सीआर दाखल होतो म्हणजे ते पोलीस गाडी सोडून का पळाले आणि ते पोलीस त्या ठिकाणी येऊन जाण्यासाठी चोरीला जाण्यासारखी परिस्थिती का निर्माण झाली होती एकंदरीत पोलिसांनी या ठिकाणी त्यांच्या कर्मचाऱ्यांना वाचवण्यासाठी आरोपींच्या विरुद्ध खोटा गुन्हा दाखल केलेला आहे आरोपींची फिर्याद घेतलेली नाही त्यामुळे आरोपींची पोलीस कोठडीमध्ये पाच दिवसाची रवानगी करण्याचे कोणतेही कारण नसल्याचे आम्ही मेहरबान न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले तसंच या ठिकाणी आपण पाहता की मीडियामध्ये जी बदनामी होती ते मीडियाची बदनामी होऊ नये म्हणून आरोपींना अटक केली तर सर्व प्रकरण दाबलं जातं हाचा ह्या हेतूने पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे असा आम्ही युक्तिवाद केला आणि आरोपींना न्यायालयीन कोठडी मिळण्याची विनंती केली परंतु मेहरबान कोर्टाने जे आहे सदरचे प्रकरण पाहता पोलिसांना तपासाची संधी देणे किमान थोडी संधी देणे आवश्यक असल्याचे मत लक्षात घेऊन आरोपींना दोन दिवसापर्यंत म्हणजे उद्या अठरा सप्टेंबर पर्यंत दोन दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे